पतीच्या अनैतिक संबंधांना कंटाळलेल्या पत्नीने चक्क पतीच्याच गर्लफ्रेंडचं अपहरण करून तिला मारहाण केल्याची एक धक्कादायक घटना पिंपरी चिंचवड परिसरामध्ये घडलेली आहे. खरं तर हे सगळं जे प्रकरण आहे ते बुधवारचं आहे. घडलं असं होतं की एक एका महिलेचे, खरं तर सव्वीस वर्षीय महिलेचे एका पुरुषाबरोबर गेल्या अनेक दिवसांपासून अनैतिक संबंध होते. या संबंधांविषयीची माहिती या पुरुषाच्या पत्नीला समजलेली होती. तिने वारंवार पतीशी वाद घालून पतीला प्रेमाने प्रत्येक पद्धतीने समजवण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र या सगळ्यानंतर सुद्धा तिचा जो पती आहे तो ऐकायचं नाव घेत नव्हता. वारंवार या दोघांचं भेटणं होत होतं. म्हणजे हा जो व्यक्ती आहे आणि त्याची जी प्रेयसी आहे अनैतिक संबंधातली, हे दोघं वारंवार बाहेर भेटायचे आणि याविषयीची माहिती जी आहे ती या महिलेला समजलेली होती, म्हणजेच या पुरुषाच्या पत्नीला समजलेली होती. त्यामुळे वारंवार खटके उडत होते आणि पती काही ऐकायचं नाव घेत नव्हता. त्यामुळे मग या पत्नीने पतीला न गाठता थेट त्याच्या गर्लफ्रेंडला गाठायचं ठरवलं. त्यामुळेच मग बुधवारी सायंकाळी साडेचार वाजताच्या सुमारास पुण्यातल्या हिंजवडीचं जे I T park आहे त्या I T पार्कमध्ये विप्रो सर्कल नावाचा जो एक परिसर आहे त्या ठिकाणी काम करत असलेली ही जी महिला आहे, ही जी तरुणी आहे, या तरुणीला अननोन नंबरवरून फोन करून तिला तुमचं कुरिअर आलाय, पार्सल घ्यायला खाली या असं म्हणून खाली बोलवण्यात आलं. ही महिला जेव्हा कंपनीच्या बाहेर खाली आली तेव्हा रस्त्यावरती उभ्या असलेल्या कारमधून तिचं अपहरण करण्यात आलं. तिला जबरदस्ती या कारमध्ये बसवण्यात आलं आणि कारमध्ये बसवून तिला त्याच परिसरामध्ये, वाकड असेल, हिंजवडी असेल, या परिसरातील रस्त्यांवर तब्बल दोन तास फिरवण्यात आलं. या दोन तासांमध्ये जबरदस्तीने तिला मारहाण करण्यात आली. तिला तू माझ्या नवऱ्याचा नाद सोड, नाहीतर मग तुझं बरं वाईट होईल अशा पद्धतीच्या धमक्या या महिलेने दिल्या. या सगळ्यामध्ये या महिलेबरोबर तिची आई होती, त्याचबरोबर तिचा भाऊ सुद्धा होता. या तिघांकडून मिळून हे अपहरण करण्यात आलेलं होतं. मारहाण करण्यात येत होती या तरुणीला. त्यामुळे ही तरुणी प्रचंड घाबरलेली होती. काय करावं हे सुचत नव्हतं. मात्र या सगळ्याच्या नंतर अशा पद्धतीची एक घटना घडलेली आहे. एका तरुणीला जबरदस्तीने कारमध्ये बसवून तिचं अपहरण केलंय अशा पद्धतीची माहिती पुणे पोलिसांच्या पोलीस नियंत्रण कक्षाला मिळालेली होती आणि याच फोन कॉलवरून मग पोलिसांनी सीसीटीव्ही शोधण्याचा प्रयत्न केला. सीसीटीव्ही फुटेज मिळाले. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे या कारचा नंबर सापडला. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये सुद्धा या महिलेला जबरदस्ती कारमध्ये बसवलं जात असल्याचं स्पष्टपणे दिसत होतं. त्यामुळे तिचं किडनॅपिंग झालंय हे पुणे पोलिसांना कुठेतरी स्पष्ट झालेलं होतं. त्या अनुषंगाने मग पोलिसांनी ही कार नेमकी कुठे याचा तपास घेण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्यांच्या सगळ्याच यंत्रणा कामाला लावल्या. जे काही घडलेलं होतं ते का घडलं हे पुणे पोलिसांना तोपर्यंत माहित नव्हतं. मात्र अ, जे काही घडलं हे प्रचंड भयंकर आहे, कारण भर दिवसा दिवसा ढवळ्या एखाद्या महिलेची तिच्या ऑफिसच्या बाहेरून अशा पद्धतीने अपहरण होतं आणि त्यानंतर अपहरण करून तिला कुठेतरी घेऊन जा-, जाण्यात आलेलं आहे. हे सगळंच प्रकरण इतकं जास्त भयंकर होतं आणि पोलिसांवरती इतके सगळे प्रश्नचिन्ह निर्माण होणार होते जर ही केस सॉल्व्ह झाली नसती तर. त्यामुळे मग पोलिसांनी तातडीने सगळ्याच यंत्रणा कामाला लावल्या, तांत्रिक तपास सगळा सुरू केला आणि मग ही कार नेमकी कुठे, तिचं एक्झॅक्ट लोकेशन शोधण्यात आलं. ही कार त्यावेळी जवळपास दोन अडीच तासांच्या नंतर वाकड परिसरामध्ये असलेली दिसून आली. वाकडच्या त्याच भागामध्ये जाऊन पोलिसांनी लगेचच ही कार ताब्यात घेतली. या कारमधून आरोपींना, अ, ताब्यात घेतलं, त्याचबरोबर या महिलेची सुटका सुद्धा केली. त्यानंतर हिंजवडी पोलिसांकडून या तिघांवरतीही अपहरणाचा आणि मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. अर्थात या प्रकरणामधली जी मुख्य आरोपी असलेली महिला आहे, अर्थात या पुरुषाची जी पत्नी आहे, तिच्या विरोधात, तिच्या भावाविरोधात आणि तिच्या आई विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. हा गुन्हा जो आहे तो अपहरण आणि मारहाणीचा गुन्हा आहे. असा सगळाच गुन्हा दाखल केल्याच्या नंतर त्यांची जेव्हा चौकशी सुरू होती, या चौकशीमध्ये सुद्धा या तिघांनी कबुली दिलेली आहे त्यांच्या गुन्ह्याची. या महिलेने सरळ सरळ असं सांगितलं की या महिलेचे माझ्या पतीबरोबर अनैतिक संबंध आहेत. वारंवार सांगूनही अ, हे अनैतिक संबंध, अ, संपत नव्हते, तुटत नव्हते. त्यामुळे मग आपण अशा पद्धतीचं कुठेतरी तिला धीम-, धमकी देण्याचा आणि धमकीच्या माध्यमातून मग कदाचित हे अनैतिक संबंध संपतील असं तिला वाटत होतं, म्हणून तिने हे अपहरण केल्याची कबुली सुद्धा दिलेली आहे. त्यामुळे हिंजवडी पोलिसांकडून आता अधिकचा तपास सुद्धा केला जातोय. मात्र हे जे काही घडलं दोन अडीच तासांमध्ये हे आरोपी सुद्धा पकडले, या महिलेची सुटका सुद्धा करण्यात आली. मात्र या दोन अडीच तासांमध्ये पोलिसांनी प्रचंड प्रयत्न केलेले होते या महिलेचा शोध घेण्यासाठी आणि हे जे काही घडलं अतिशय सिने स्टाईल सगळं घडलेलं होतं. मात्र आता या प्रकरणामधली जी महिला आहे सुदैवाने तिची सुटका झालेली आहे आणि दुसरीकडे जे आरोपी आहेत त्यांनी त्यांचा गुन्हा सुद्धा कबूल केलाय. त्यामुळे या प्रकरणामध्ये आरोपींना काय शिक्षा होते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.